Ahilyanagar जिल्ह्यातल्या संगमनेर शहरामध्ये समतेच्या मिसळचा आनंद सर्वजण घेतात. Congress नेते Balasaheb Thorat यांच्या संकल्पनेतून विविध जाती धर्माच्या लोकांनी एकत्र येत हा आगळावेगळा उपक्रम राबवला. आज Maharashtra दिन त्यानिमित्तानं साजराही झाला. या समतेच्या मिसळ कार्यक्रमात Balasaheb Thorat यांच्याबरोबर संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
संगमनेरमध्ये आज Maharashtra दिनानिमित्त Samtechi Misal या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध जाती धर्माचे जे लोक आहेत ते Samtechi Misal या मिसळचा देखील आस्वाद घेत आहे. आपण दृश्यामध्ये बघू शकतो, या ठिकाणी युवक Congress च्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. सर्व विविध जाती धर्माच्या लोकांना एकत्र करण्यासाठी हा एक उपक्रम नव्याने राबवण्यात आला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात आहेत. सर, आज Samtechi Misal या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे, नेमका हा उपक्रम काय आहे?
नाही, हा अभिनव उपक्रम आहे आणि आमच्या युवक Congress च्या मुलांनी केलेलं आयोजन आहे. त्यामध्ये असं आहे की समाजात अनेक घटक आहेत, अनेक सामाजिक घटक आहेत, जात आहे, धर्म आहे, ही विविधता आहे आपल्या देशाची. हे विविधतेचं रूपांतर एकतेत झालं पाहिजे. हे काही जे काही बनवलेलं आहे ते एकाचं नाहीये, हा एका अर्थाने गोपाळकाला आहे, सगळ्यांचंच मटेरियल आहे. कुणी तेल दिलं, कुणी शेव दिली, कुणी मटकी दिली, कुणी कांदा दिला, कुणी टमाटो दिलं, कुणी पाव दिले, तिखट दिलं, मसाले दिले, असं सगळं एकत्र केलं आणि आज एकत्र आस्वाद घेतोय.
Zee twenty-four Taas.